माझा देश आहे. गणित हा माझा आवडता विषय आहे. गणित या विषयावर माझे खूप प्रेम आहे. माझ्या देशातील सर्व गणितज्ञांचा मला अभिमान आहे.
अंधार पडू लागला होता आणि ढग जमा होऊ लागले होते. थोड्या वेळाने तेथे आणखी एक माणूस आला आणि तोही त्या दोघांबरोबर बसून गप्पा मारू लागला. थोड्या वेळाने तो माणूस म्हणाला, त्याला खूप भूक लागली आहे. त्या दोघांनाही खूप त्या दोघांनाही भूक लागली होती. पहिला माणूस म्हणाला, माझ्याकडे तीन भाकऱ्या आहेत. दुसरा म्हणाला, माझ्याकडे पाच भाकऱ्या आहेत. प आपण तिघे वाटून घेऊ आणि खाऊ. आता प्रश्न आला की आठ भाकऱ्या तिघांमध्ये कशा वाटायच्या? पहिल्या माणसाने सुचविले की प्रत्येक भाकरीचे तीन तुकडे करूया. अर्थात बाकी दोघांना त्याचे मत पटले आणि आठ भाकऱ्याचे चोवीस तुकडे करून प्रत्येकाने आठ आठ तुकडे खाऊन भूक शांत केली.
श्रीनिवास रामानुजन. वर्गात गणिताचा तास चालू होता. शिक्षक मुलांना गणित शिकवत होते. कोणत्याही आकड्याला त्याच आकड्याने भागलं तर भागाकार एक होतो. उदाहरणार्थ, दोनाला दोनाने भागले तर भागाकार एक होतो. शिक्षकाचं बोलणं संपताच समोरच्या बाकावर बसलेल्या एका मुलाने हात वर करून त्यांना प्रश्न विचारला, सर, शून्याला शून्याने भागलं तर भागाकार एकच येईल का? मुलाच्या त्या प्रश्नानं गणितात तज्ज्ञ असलेल्या त्या शिक्षकाला काय उत्तर द्यावं तेच कळेना. शेवटी ते म्हणाले, असले वेडेवाकडे प्रश्न विचारू नकोस, गप्प बैस. पुढे काही वर्षांनी हाच प्रश्न विचारणारा मुलगा नोकरीसाठी नेल्लोरच्या कलेक्टरांकडे गेला असताना त्या कलेक्टरांनी मुलाला तोच प्रश्न विचारला. कलेक्टर रामचंद्र राव त्याला म्हणाले, शून्याला शून्याने भागलं तर उत्तर एक येईल का? अर्थातच मुलगा आता तरुण झाला होता. त्याने विनाविलंब उत्तर दिलं, शून्य भागिले शून्य याला काहीच अर्थ नाही, कारण शून्यातून शून्य कितीही वेळा वजा करता येतं आणि मग बाकी शून्यच राहील. थोडक्यात उत्तर निश्चित नसल्यानं शून्य भागिले शून्य हा भागाकार अर्थहीन आहे.
एक्क्याऐंशी. आठचा वर्ग चौसष्ट. दहाचा वर्ग शंभर.
चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव.
पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस.
चारचा वर्ग सोळा. पाचचा वर्ग पंचवीस. सातचा वर्ग एकोणपन्नास. सहाचा वर्ग छत्तीस. बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस. अकराचा वर्ग एकशे एकवीस. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर.
बारा मासे होते, त्यातील सहा मासे बुडाले तर किती मासे शिल्लक राहिले? पूर्वा.
चुकलं. अजिंक्य. बरोबर. झाडावर दोन पक्षी होते. त्यातील एक मेला, एक एक मेला, एक उडून गेला, किती राहिले? चुकलं. चुकलं. आर्या. चुकलं. यश. बरोबर.
कारण
एक मेला म्हणजे एक मे या दिवशी, मे महिना आहे ना, मे महिना आपल्या काल.
एक मे तारखेला एक उडून गेला. गाईला दोन शिंगे तर दहा गाईला किती शिंगे? शिवराज. चुकलं. बरोबर.
कसं काय सांग?
कारण एकावन्न गाईला दोन शिंगे असतात, तर दहा गायींची दोन म्हणल्यावर वीस शिंगे झाली.
वन गाय म्हणजे वनातली गाय रे.